Audio Jungle.
विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आजच्या पत्रकार परिषदेला Republican Party of India Athawale गटाचे विदर्भ अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट विजय आगलावे उपस्थित आहेत, शहर अध्यक्ष विनोद थूल उपस्थित आहेत, सुधीर नारनवरे आहेत, इकडे सतीश तांबे आहेत, राजेश नारनवरे, आपले डॉक्टर मनोज मेश्राम, सागर मानकर आणि मी महासचिव बाळू घरडे. आपणास निवेदन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं दोन ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पावन पर्वावर सत्ता संपादन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मेळावा जवाहर विद्यार्थी वसतिगृह एम एल ए हॉस्टेलच्या बाजूला असलेल्या त्या सभागृहात होणार आहे आणि या मेळाव्याला मेळाव्यामध्ये उपस्थितांना मार्गदर्शन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार माननीय रामदासजी आठवले साहेब उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे पक्षाचे ज्येष्ठ नेते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करतील आणि या मेळाव्याचे अध्यक्ष सन्माननीय विदर्भ अध्यक्ष ॲडव्होकेट विजय आगलावे हे अध्यक्षस्थान भूषवणार आहे आणि मेळाव्याला मोठ्या संख्येनं राज्यातून, नागपुरातून, विदर्भातून लोक उपस्थित राहतील अशी या प्रसंगी आम्हाला खात्री आहे. आणि तसंच धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमासाठी या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून येणारे जे बौद्ध बांधव आहेत त्यांना अडचण होणार नाही, त्यांना सुरक्षा, पाणी, विद्युत म्हणजे त्यांना कसली अडचण होणार नाही यासाठी शासन प्रशासन अहोरात्र राबत राहते. परंतु यावर्षी काय माहीत जाणीवपूर्वक म्हणा किंवा बदला घेण्याच्या माध्यम दृष्टिकोनातून पालकमंत्र्यांनी अद्याप पावतो या विषयावर शास प्रशासनाची बैठक घेऊन त्यांना कामाला लावलेलं नाही. पावसाचे दिवस आहेत, आपण रोज त्या दीक्षाभूमीच्या वातावरणाचं, त्याच्या स्थितीचं आपण रोज वर्तमानपत्र, मीडियाच्या माध्यमातून प्रचार प्रसार करतच आहात, तरी का प्रशासन ढम्म झालं, ठप झालं, हे काय कळायला मार्ग नाही. या वातावरणामध्ये प्रशासनाने, कलेक्टरने एक आव्हान करून पाऊस आला तर या ठिकाणी बौद्ध अनुयायांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येईल, त्या ठिकाणी येईल, तिथून रस्ता राहील, तिथे वाहतूक राहील, अशा प्रकारचे जे आदेश पूर्वी काढत होते ते अजूनपर्यंत आजही हे असे आदेश निघालेले नाही. स्तूपाच्या परिसरातलं एन आय टी काम बघत आहे आणि महानगरपालिका बाहेरचं काम बघत आहे. फक्त पंचवीस लाखाचं फंड आहे महानगरपालिकेत आणि तेही पंधरा वर्षापासून नानाजी श्यामकुडे यांनी जो फंड महानगर दीक्षाभूमीच्या कार्यासाठी महानगरपालिकेने जो राखीव ठेवला होता तो तेव्हापासून आजपर्यंत पंचवीसच लाख आहे. त्या पैशातून त्यांनी एक लहानसं I T आयच्या मैदानामध्ये एक ताडपत्री टाकलेलं पेंडाल टाकलं आणि नळ हे ते करण्याच्या नावावर ते पंचवीस लाख कसे खर्च करतील ते त्यांचा हिशोब आता नंतर होईल. परंतु पालकमंत्र्यांनी आजही वेळ गेली नाही, आताही त्वरित कलेक्टर, एन आय टी संबंधित विभागाशी बैठक घेऊन, स्मारक समितीच्या लोकांशी बैठक घेऊन येणाऱ्या अडचणीला त्यांनी त्वरित दूर करावं. इथल्या जनप्रतिनिधीही हे आहेत, इथले खासदारही काय करत आहेत, आमदारही काय करत आहेत, त्याच्याकडे आज म्हणजे काल दुर्लक्ष करत आहे, त्याचं थांग पत्ता नाही. आणि दीक्षाभूमीवर जर का गैरसोय झाले बौद्ध बांधवाची तर ते कुणालाही परवडणार नाही आणि बौद्ध अनुयायी म्हणून आम्ही ते कदापि खपवून घेणार नाही. आणि जर का काही झालं त्याचं सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची आणि शासनाची राहील, हा इशाराही देण्यासाठी आम्ही आज या पत्र परिषदेच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधला.
घरडे साहेब, आपण म्हणालात की जाणीवपूर्वक आणि बदला घेण्याच्या हेतूने, काय जाणीवपूर्वक नेमकं काय आणि बदला कोणता असा घेण्याच्या हेतूने आहे त्यांचा?
मागील दोन वर्ष अगोदर दीक्षाभूमीवर जे काही कंस्ट्रक्शन सुरू करण्यात आलं होतं आणि जनतेने विरोध करून तो भूमिगत पार्किंगचं ते हे केलं, करोडो रुपये ते म्हणतात आमचे करोडो रुपये याच्यामध्ये लॉस झाले.
आम्ही आता करू, काय करू, नंतर करू, म्हणजे त्या ती गोष्ट त्यांच्या मनात कुठंतरी इथल्या जनप्रतिनिधी म्हणा, पालकमंत्री म्हणा किंवा इथल्या प्रशासनाच्या मनात खटकलेली आहे, म्हणून ते बदला तर घेत नाही ना, अशी आज आमच्यामध्ये शंका आहे.
प्रशासनावर जर तुम्ही प्रश्नचिन्ह ठेवता तर त्यामध्ये काही समिती पण येत नाही का? समितीने याबाबत काय केलं आहे? जसं पालकमंत्री दुर्लक्ष करत आहेत तर पालकमंत्र्यालाही समिती दुर्लक्षित करणार.
पालकमंत्र्यांच्या बैठकीची वाट पाहत आहे. मागच्या वर्षी पालकमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं बैठका घेऊन सर्वांना कामाला लावलं होतं, या वर्षी का पालकमंत्र्यांनी बैठक घेतली नाही? का बैठक झाली, परंतु त्या ज्या पद्धतीची बैठक व्हायला पाहिजे त्या पद्धतीची बैठक होऊन त्यांनी काम हे केलं नाही.
बैठक झाली ना मग. रवी रवी भवनला पण.
महानगरपालिका एन आय टीकडे बोट दाखवतो, आतल्या प्रकारात प्र, प्रकरण जे सुरू आहे किचड आणि हे सर्व, आणि एन आय टी सरळ हात वर करते की आम्ही आमच्या ऐपतीच्या वर खर्च केलेला आहे. आमचं माननीय मीना साहेबांशी बोलणं झालं, ते बोलले आमच्या ऐपतीपेक्षा जेवढा खर्च करायचा आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च केलेला आहे, परंतु तो किचड ते गड्डे आहेत तसेच आणि पावसाचं आहे का
ब- बदला खास कोण एन आय टी घेत आहे असं म्हणणं. बदला कोण घेऊन राहिला मग एन आय टी घेत आहे.
प्रशासन आणि शासन इथले जनप्रतिनिधी उदास झालेले आहेत, खासदारांचंही लक्ष नाही, आमदारांचंही लक्ष नाही, म्हणजे हे काय पद्धत झाली? लाखो लोक.
मग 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 तुमच्या तुमच्या अनुयायी म्हणून त्यांना जाब विचारण्याचा अधिकार नाही का?
समिती समिती यावर काय स्टँड घेणार आहे का?
तुम्ही का नाही गेले तिथे?
म्हणून आपल्याच माध्यमातून आम्ही विचारतो.
नाही, आमच्या माध्यमातून मग तुम्ही स्वतःहून का नाही गेले मग?
मीना साहेबांना विचारलं ना, कलेक्टर कलेक्टरांनाही विचारलं ना का त्या ठिकाणी तुम्ही डोमची व्यवस्था का करत नाही?
नाही, प्रशासन लोकप्रतिनिधींना का नाही विचारलं? लोक लोकप्रतिनिधींना का नाही विचारलं तुम्ही? लोक प्रशासनाला विचारलं, मग लोकप्रतिनिधींना का नाही विचारलं तुम्ही?
तर लोकप्रतिनिधी जागृत आहेत म्हणजे आज जे म्हणजे चेतना अवस्थेत आहेत की नाही हा प्रश्न आज दीक्षाभूमीच्या बाबतीत आम्हाला विचार म्हणजे प्रश्न पडतो.
त्यांना विचारलं पाहिजे ना, प्रशासनाला विचारायला पाहिजे होतं ना, लोकप्रतिनिधींना पण.
जनतेमध्ये अशी खळबळ आहे की जे कमिटीचे लोक झोपलेले आहेत ते जागे झालेले नाही. कधी जनतेला त्यांनी कधी आव्हान केलेलं नाही आहे. कुठल्याही तिथे समस्या असतात, जे येणारे जे बाहेरचे जे लोक येतात बौद्ध बांधव, त्यांना जे अडचणी असतात हे अडचणी कधी कमिटीने तिथल्या कमिटीने सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. आपण याच्यावर काय सांगणार?
हे सर्वस्वी जबाबदारी स्मारक समितीच्या सूचनेनुसार एन आय टी महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि संबंधित प्रशासन पार पाडते. स्मारक समिती त्यांचे जे काम आहे ते काम स्मारक समिती करणे करते. जसं इलेक्ट्रिकचं आहे, दुकानांना जागा उपलब्ध करून देणं आहे, त्यांना लाईट आहेत, इतर सुविधा आहेत, आतमधलं पाण्याची व्यवस्था आणि इतर सुविधा, तर ती कमिटी करते. परंतु कमिटीमध्ये आता तुम्हालाही माहीत आहे, त्यांच्यामध्ये थोडंसं संवादाची कमतरता असल्यामुळं याचा फायदा प्रशासन घेत आहे का असंही शंका आमच्यामध्ये आहे. आणि या निमित्तानं आमची एक मागणी आहे की वारंवार दीक्षाभूमीला पर्यटन क्षेत्राचा अदर्जा देण्याची घोषणा मुख्यमंत्री करत होते, परंतु अद्याप पाहतो त्यांनी अ दर्जा का दिला नाही? दीक्षाभूमीला पर्यटनाचा अ दर्जा अद्याप पाहतो का दिला नाही? तुम्ही घोषणा करता आणि देत नाही. तर आमची मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये दीक्षाभूमीला पर्यटनाचा दर्जा देण्यात यावा.
अधिवेशनामध्ये मुख्यमंत्रींना पावणे चार एकर जागा आम्ही महाराष्ट्र शासनाने दिली आहे, ते आम्ही केंद्राकडे पाठवलेली आहे. केंद्राची जेव्हा मंजुरी होईल तेव्हा आम्ही ते जागा देऊ असंही म्हणाले होते.
पण जे त्या
त्याचा पाठपुरावा आपण केलेला आहे का? कधी कमिटीने केलेला आहे?
आज त्या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांना पाण्यापासून, हवेपासून बचावाची गरज आहे, ती अगोदर त्यांनी पूर्ण करावी. पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं, काय करता येईल ते आता त्वरित करावं आणि अडचण होणार नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही बौद्ध बांधवांना, याची दक्षता घ्यावी.
दीक्षाभूमी हा परिसर जो आहे दक्षिण पश्चिम मत नागपूर मतदारसंघामध्ये येतो. तिथले आमदार देवेंद्र फडणवीस आहेत, नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. उदासीन आहेत का दक्षिण पश्चिम मतदारसंघाचे आमदार? हा माझा प्रश्न.
आता माननीय मुख्यमंत्री नेहमी आपल्या भाषणात सांगतात दीक्षाभूमीवरून. मी लहान होतो तर दीक्षाभूमी परिसरात खेळायला यायचो. दीक्षाभूमी आणि माझा संबंध, दीक्षाभूमी आणि आमचं घर खूप जवळचं असं ते वारंवार सांगतात. पण आज रोज पावसामुळं जो त्रास सहन होणार आहे, जी अडचण निर्माण होणार आहे, त्याबद्दल मुख्यमंत्री साहेब लक्ष देतील असं वाटते, कारण घर जवळ आहे.
मी मुख्यमंत्री म्हणून नाही म्हणालो, आमदार म्हणून म्हणालो.
तो आमदारही आहेत ना, मुख्यमंत्री आहेत ना, आमदारापेक्षा आता ते मुख्यमंत्री.
नाही, ते बरोबर आहे, पण त्या मतदार क्षेत्राचे ते सध्या आमदार आहेत.
त्या आमदाराचं कर्तव्य होतं की त्यांनी सुद्धा एक प्रशासनाची बैठक घेऊन येणाऱ्या जी काय हे आहेत त्रुटी त्यांच्यावर चर्चा करून सोडवण्यासाठी मार्गदर्शन करायला पाहिजे.
त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये विवेक स्वामी विवेकानंद स्मारकांची सौंदर्यकरण केलं, अंबाझरीचं सौंदर्यकरण केलं, सगळं सौंदर्यकरण केलं. मग दीक्षाभूमीचं सौंदर्यकरण करण्यासाठी ते का उदासीन आहे एक आमदार म्हणून?
पत्रकारांनी, आपण जागरूक पत्रकार आहात, ते वारंवार नागपूरला येतात, नागपूरचे ते रहिवासी आहेत, मुख्यमंत्री आहेत, आपणही त्यांना हा प्रश्न वारंवार विचारून त्यांना उत्तर मागण्यासाठी बाध्य कराल अशी विनंती आहे.
घरटे साहेब, कार्यक्रमाचा जो केला अनुयायी तर दीक्षाभूमीवर पण जातात, मग दीक्षाभूमीवर जाणार की तुमच्या कार्यक्रमाला दोन ते चौदा या मधामध्ये पण ठेवू शकत होतो आपण.
अनुयायी जातील ना, दीक्षाभूमीवर जातील, आम्ही सुद्धा जाऊ, आठवले साहेब सुद्धा जाणार आहेत. आणि हा दोन तासाचा एक मेळाव्याचा कार्यक्रम, या निमित्तानं बाहेरून येणारे जे कोणी कार्यकर्ते आहेत तर त्या या निमित्तानं त्यांना एक मार्गदर्शनही होतो आणि एक नवीन दिशा कार्यकर्त्यांना मिळते.
मी याबद्दल मी दोन ऑक्टोबरचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, दरवर्षी तो कार्यक्रम असतोच, परंतु यावेळी विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे की सत्ता परिवर्तन मेळावा जो आम्ही नाव दिलेलं आहे,
सत्ता संपादन.
संपादन.
सत्ता संपादन मेळावा जो नाव दिलेलं आहे ते सोच समजून दिलेलं आहे. मी सहा जिल्ह्यामध्ये दौरे केले, मिटिंगा घेतल्या, एक नाही दोन दिवस राहिलो जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गडचिरोली असो, चंद्रपूर असो, भंडारा असो, गोंदिया असो, वर्धा असो किंवा नागपूर असो. यामागचा उद्देश असा आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्याचं मत काय हे जाणून घेतलं आणि त्या अनुषंगाने येणारे जे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे आणि ग्रामपंचायती सुद्धा काही आहेत काही जिल्ह्यामध्ये. तर याच्या पूर्वीच्या युतीमध्ये आम्ही बघितलं तर ठराविक सीटा सोडण्यात येत होत्या, त्याही समाधानकारक नव्हत्या. कधी कधी आम्ही अपुरे पडायचे कुठे कुठे. यावेळेस आम्ही हा विचार केला की प्रत्येक जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांशी चर्चा होऊन तिथलं मत घेऊ आणि त्या अनुषंगानं विदर्भ लेवलवरती त्यांच्यासोबत चर्चा करून कुठली परिस्थिती कशी आहे, तुम्ही त्या परिस्थितीमध्ये असं केलं पाहिजे याबद्दलची चर्चा झाली पाहिजे. अनेक प्रश्न आमच्या विदर्भ शासन लेवलवरती आहेत, महामंडळाबद्दल, इतर ह्या सगळ्या अनुषंगाने आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. पर्टिक्युलरली प्रत्येक जिल्ह्यातून कार्यकर्ते चांगल्या प्रकारे येणार, म्हणजे जास्तीत जास्त प्रकारे येणार आहे, त्यावरती ह्या चर्चा होणार आहे. याकरता मेळावा आयोजित केलेला नाही, स्पेशल मेळावा आहे तिथे.
सत्ता संपादन आहे तर भाजपसोबतच करणार आहात की मग दुसरी काही आंबेडकरी विचारधारेच्या पार्ट्यासोबत करायचं पण प्लॅनिंग आहे?
हे बघा, आमची युती आहे याच्यात काही दुमत नाही आहे, परंतु युती स्थानिक स्तरावरती कुठे ठेवायची कुठे नाही, कुठे आम्ही मजबूत आहोत, आम्ही निवडून येऊ शकतो किंवा निवडून आणू शकतो, सोबत असताना नसताना आपण कुठे प्रभावी ठरू शकतो, हे सगळ्याच अभ्यास आम्ही करून आलेलो केलेला आहे. जवळपास आमचा झालेला आहे. दोन दोन दिवस प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिटिंगा घेऊन थांबलेलो आम्ही.
पण या तरी निवडणुकीमध्ये काही आंबेडकरी विचारधारेच्या पार्ट्यासोबत पाहायला मिळणार आहे का युती? कारण आंबेडकरी जनतेचा आता असा कल आहे, जिकडे तिकडे तुम्ही पण फिरता पण आम्ही पण फिरतो, तो कल आहे की जर सोबत नाही तर आम्ही सोबत नाही.
हे बघा, जिल्ह्यातली आणि जिल्ह्यामधीलही काही काही परिस्थिती कुठली कुठली वेगवेगळी असू शकते. शहरामधली, खेड्यांमधली, ग्रामीण भागाची वेगवेगळी आहे, कार्यकर्त्यांचे मत वेगवेगळे आहे. आम्ही त्या पद्धतीनं कुठे कशा पद्धतीनं करायचं त्या पद्धतीनं आम्ही ठरवू आणि त्या दृष्टिकोनातून त्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन येणारे जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते असो किंवा इतर प्रमुख पाहुणे वगैरे त्या अनुषंगाने करणार आहे.
आणि बाळासाहेबांसहित त्यांच्या वंचित बहुजन आघाडी सहित सर्व आंबेडकरी गट तट एकत्र समजा आले निळ्या झेंड्याखाली तर आम्हाला आनंदच होईल आणि निश्चितच आम्ही त्यात सहभागी
आनंदापेक्षा जर प्रयत्न करणे तरी योग्य नाही का असं नाही वाटत का?
प्रयत्न चालू आहे ना आमचे, असं काही
कारण जनता आता विचार करताय की बायकॉट करायचा.
होतील होतील काहीतरी मार्ग निघतील आता सांगू.
चलो चलो.
एक नाव सांगितलं मी आलोक कांबळे.
मी आलोक कांबळे पण या ठिकाणी उपस्थित आहे. धन्यवाद.
तुमच्या एक शिपाई मागच बिचारा उभा राहिला, पण त्याला आसन भेटलं नाही. हा?
आभार प्रदर्शन
आसन भेटायला पाहिजे.
विचारवंतांना जागा नाही आहे पार्टीत.
हा?
विचारवंतांना.